मावळात निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. मंत्री महोदय, यहाँ कुछ बदलाव आ रहा है, हे विधान शरद पवारांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेवेळी भाजपमधून बंडखोरी करून राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवणाऱ्या सुनील शेळकेंसाठी केलं होतं. कट टू दोन हजार चोवीस. शेळके, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला कोण आलं होतं? पक्षाचा अध्यक्ष कोण होतं? यापुढे असं काही केलं तर मला शरद पवार म्हणतात हे विसरू नको. मी त्या वाटेनं जात नाही आणि गेलो तर मी कोणाला सोडत नाही, हे शब्द देखील शरद पवारांचेच आहेत. अर्थात ज्या शेळकेंसाठी पवारांनी प्रयत्न केले त्यांनाच पाडण्यासाठी शरद पवार यंदा प्रयत्न करणार आहेत हे नक्की. तर ज्या भाजपचा बालेकिल्ला शेळकेंनी हुसकावून घेतलाय तो परत मिळवण्यासाठी भाजप देखील डाव टाकतंय. असं असतानाही sunil anna shelke यंदा निवडून येतील का? काय आहे मावळ विधानसभा मतदारसंघाचं गणित? चला पाहूयात. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. आता या मतदारसंघाचा आपण इतिहास पाहिला तर सुरुवातीपासूनच हा मतदारसंघ भाजपचा गड राहिलाय. पंचवीस वर्ष सलग या ठिकाणी भाजपचा आमदार निवडून येत होता. अनेकदा या ठिकाणी भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशीच लढत झाली आहे. दोन हजार नऊ ला बाळा भेगडे हे भाजपचे आमदार झाले. दोन हजार चौदा ला देखील राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी लढत झाली आणि दुसऱ्यांदा बाळा भेगडे हेच निवडून आले. दोन हजार एकोणीस ला मात्र भाजपच्या सत्तेला सुरुंग लागला, बंडखोरी झाली आणि भाजपच्याच नेत्यानं बंडखोरी करून हा गड पाडला. सध्या राष्ट्रवादीमध्ये असणारे सुनील शेळके हे तेव्हा भाजपमध्ये होते, ते नगरसेवक होते. त्यांना दोन हजार एकोणीसची आमदारकी लढवायची होती. मात्र दोन हजार एकोणीस ला देखील भाजपने बाळा भेगडे यांना उमेदवारी दिल्यानं शेळके नाराज झाले. त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादीकडून त्यांनी दोन हजार एकोणीसच्या आमदारकीचा फॉर्म भरला. तो फॉर्म भरताना झालेली नागरिकांची गर्दी पाहूनच निकालाचा अंदाज त्यावेळी आला होता. भाजपचा हा गड मिळवण्यासाठी राष्ट्रवादीनं जोर लावला. शेळके यांची ताकद, काम आणि तरुण नेतृत्व यामुळे पंचवीस वर्ष भाजपकडे असणारं मावळ हातातून निसटलं. शेळकेंनी नव्वद हजार पेक्षा जास्त मतं घेत बाळा भेगडेंचा पराभव केला आणि राष्ट्रवादीनं मावळमध्ये प्रवेश केला. शेळके आमदार झाले. तालुक्यातील महिलांच्या डोक्यावरील पाण्याचा हंडा उतरवल्याशिवाय शांत बसणार नाही असा शब्द त्यांनी दिला होता आणि आमदार झाल्यावर शब्द पूर्ण करण्यासाठी त्यांनी जीवाचं रान करत तब्बल सत्तरहून अधिक पाणी योजनांची कामं सुरू केली. त्यामुळे मावळचे जनसेवक या नावाने ते ओळखले देखील जातात. दोन हजार बावीस नंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. सुनील शेळकेंनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांचा हात धरलाय. लोकसभा निवडणुकीवेळी शेळकेंना शरद पवारांनी सुनावलं होतं, त्यामुळे यंदा चाणक्य काय डाव टाकतील हे पाहावं लागणार आहे.
आता देखील महायुतीच्या फॉर्म्युलानुसार यंदा देखील शेळकेंना उमेदवारी मिळेल अशी दाट शक्यता असताना भाजपनं देखील या ठिकाणी दावा सांगायला सुरुवात केली आहे. महायुतीमध्येच असणाऱ्या भाजपकडून शेळकेंना धक्का आहे, कारण दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी बाळा भेगडेंना यंदाची आमदारकी लढवायची आहे. भाजपाने या ठिकाणी दावा केला. भारतीय जनता पक्षाची मावळमध्ये दोन ऑगस्ट रोजी कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये मावळ विधानसभेचे महायुतीचे उमेदवार जर sunil shelke असतील तर भाजप महायुतीचा धर्म पाळणार नाही असा ठराव करण्यात आला. मग हीच नाराजी ओळखून शरद पवार या ठिकाणी डाव टाकू शकतात असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. माढ्यातील नाराजी जशी लोकसभेसाठी कारणीभूत ठरली त्याचप्रमाणे या नाराजीचा फायदा नक्कीच शरद पवार घेऊ शकतात. दुसरीकडे सध्या तरी sunil shelke यांना टफ फाईट देऊ शकेल असा उमेदवार कोणत्याही पक्षात नसल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. शरद पवार गटाकडून दत्तात्रय पडवळ यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची जास्त शक्यता आहे. पण मग बाळा भेगडे हे जर अपक्ष लढले तर मग जर शरद पवारांनी उमेदवार दिलाय त्याचं काय होणार? शिवाय बापू भेगडे हे जे उमेदवार आहेत ते देखील या दरम्यानच्या काळात राष्ट्रवादीची तुतारी हाती घेऊ शकतील अशी देखील शक्यता आहे. मग या सगळ्या उमेदवारांच्या गर्दीत sunil anna shelकेंचं काय होणार हे पाहावं लागणार आहे. मग त्यामुळे इकडं पवार म्हणजेच इकडं शरद पवार आणि इकडं भाजप या दोन्हीच्या मध्ये शेळके आपली आमदारकी टिकवून ठेवतील का हे पाहावं लागणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, यंदा देखील sunil anna shelke हे मावळ विधानसभा मतदारसंघातून लढून येतील का, की दुसराच उमेदवार किंवा भाजपचा उमेदवार या ठिकाणी पुन्हा आपलं वर्चस्व प्रस्थापित करेल? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.